नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी आपले स्वागत करतो. तर आज आपण 20 डिसेंबरचा वार शनिवारचा आज आपण गंगाखेड बाजारात आलो आहोत मित्रांनो. चांगल्या पद्धतीमध्ये आज बाजार भरला आहे. आज खूप प्रमाणात बाजार भरला, पूर्ण कलरमध्ये या बाजारात बैलजोड्या मिळतात मित्रांनो. आजच्या बाजारातील बैलांच्या काय किमती चालायल्या आहेत तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ मित्रांनो. हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती नवीन असताल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला करू मित्रांनो व्हिडिओला सुरुवात.
ए मामा मामा गरम झाला रे.
गरम
द्यायचे का?
एवढ्याला
दोन कमीला.
एक 15ला देतो का 15ला.
दोन कमीला. दोन कमीला.
इकायला नाही डोळा.
बराबरला ठोकायचे का माहिती का?
बराबरीला दे.
बराबरला द्यायचे का? द्यायचे का बराबरीला?
1.15ला देतो बोरे.
अरे
हा. आता शिजी लाव. हा.
द्यायचे असले ते 17,000 1,05,000 मल्ला नसले तर दुसऱ्याला.
हा. एवढ्याला देईना. 1,12,000ला देतो.
नाही द्यायचे आणि
1,12,000ला. 1,12,000ला देतो. घ्या म्हणलं तर दुसरं बोलायला. 1,12,000ला देतो. न्या साहेब, शिजी लाव ढोर, न्या न्या ढोर. हा. एक पाच रुपया आलो, रुपया आलो.
वर कमी 1 रुपया दे रो कोणी.
हो बरोबर.
आम्हाला ते चावाल आहे, चावाल आहे ते. चावाल आहे ते.
ते चावाले. हे कुणबी माणसं चावाले.
कुणबी जायचे, कुणा जायचे?
अरे आम्ही म्हणून आमचंच बसलंय.
होय बाबा.
तर यायचा सौदा चालायला मित्रांनो बघा.
1,10,000ला घेतोस का आता? आता रुपये उचल, आता उचल रुपये, आता रुपये उचल, आता उचल रुपये.
1,07,000ला मोठे.
देईना, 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 10 लाख, 10 लाख. आता कमी देईना.
नाही ना, 10 लाख ते मामा चावाले काय मला?
मजा करतो बघ की.
तुमच्याकडे बघून रुपया घेतो ना त्या माणसाला बघू लागलो.
ए, जाऊ दे. ए, 1 लाख 8 ला.
नाही नाही नाही, नाही, असं नाही ना, असं नाही ना.
1 लाख 8 ला.
नाही, 10 लाख द्या.
तर बघा मित्रांनो, आज गंगाखेड बैल बाजारात लाल कंधारमध्ये एक टॉपचे गोरे आले होते. दाताला काय झाले बघूया आता.
आदत आहेच.
दोन्ही आदत आहेत का?
हो, दोन्ही आदत.
अंडी केली का अंडीले अजून?
अंडी केली.
केली का?
हा.
दोन्ही आदतमध्येच, अजून काही दात लावलेले नाही. कोणत्या गावचे तू?
अकोली.
अकोलीचे आहेत का? अकोलीचे आहेत मित्रांनो, अजून काही दात लावलं नाही. दोन्ही आदत आहेत, अंडी केलेली आहे. किमतीला काय सांगायला याची?
2.5 लाख.
2.5 लाख रुपये सांगितले. कामाला पक्की गिक्की सर, खात्री पूर्ण आहे.
कामाला पक्के हो.
मार्के गिरके काही काय नाही.
काही नाही.
किमतीत तर होते ना हो कमी जास्त?
किंमत होईल.
चांगली म्हणजे काही नाही.
हो ना. आपलं नाव काय?
शरद अशोक बिडगर.
शरद अशोक बिडगर. बरं, आपला नंबर काय?
9921 95 11 19.
9921 95 11 19. व्यवहारात चालू आहे का कमी जास्त होते ना?
हो.
ठीक. तर बघा मित्रांनो, देवणीमध्ये मोठ्या मापाची जोड आहे आज बाजारामध्ये. तयारी गियारी फुलं आहे. दाताला काय दाजी?
हाताला 2 दात 4 दात.
दोन दात चार. कोणता चार आहे? हे चार आहे आणि हे दोन आहे. कामाला खात्री पूर्ण राहील. हाईटला 5.5 फुटाच्या आसपास आहेत मित्रांनो. हाईट गेट सध्या दोन दात चार दातमध्ये तयारी गियारी फुल आहे. एक कलर, एक शिक्का, एक रंगी आहे. गॅरंटी पूर्ण राहील बैलाची. दोन दात चार दातमध्ये इथं.
काय सांगायले?
किमतीला 1.90 सांगायली.
1.90 सांग.
ते 1,90,000 सांगायले मित्रांनो. खात्री पूर्ण राहील. एकदम असा ॲक्टिव्ह असा जोड आहे आज बाजारातील. गॅरंटी गिरंटी राहील मित्रांनो यांची. याचे गाव कोणतं आहे आपलं? मसनरवाडीचे आहेत का आपण? दर बाजार येतो का आपण? बरं बरं. काही मार्क झुलकं गिलकं काही सग टोटल गॅरंटी. आपलं नाव काय?
आपलं नाव अक्षय बळीराम सुरवसे.
बरं, नंबर काय तुमचा?
हा नंबर का?
हां.
74 98 22 20 58.
बरं, व्यवहारात होते ना कमी जास्त? तर बघा मित्रांनो, एक लाल कंधारमध्ये वासर येतं. कुठले तो?
शेळकेवाडी.
शेळकेवाडीचे आहेत का? दाताला काय येतं?
आदत दोन दात.
ही आदत आहे ना, आता पाळलाय. कामाला याला झुकलेले आहेत का?
कामाला झुकलेले आहेत, लावून देऊ त्याला गॅरंटीवर.
लावून द्यायची. काय मारे बसे गिसे झुले गेले काय?
पुरी गॅरंटी पुरी.
पुरी गॅरंटी ना?
हा.
किंमत काय सांगेल याची?
किंमत 21 सांगितली.
21 सांगितली. तर लाल कंधार पिवळा कलर येते मित्रांनो. हो, 1,20,000 सांगले तर आदत एक एकानं आता सध्या दात पाडलाय. कामाला गिमाला चांगले आहेत, खात्री पूर्ण. आपलं गाव कोणतं म्हणले?
शेळकेवाडी, वसंतनगर शाळेपाशी.
कुठे आहे ती? बरं बरं. आपलं नाव काय?
शेळके संतोष.
बरं, नंबर आपला?
9923 220 371.
9923 220 371. दर बाजार येतो का तुम्ही?
हो सर, बाजार 50,000ला घ्या म्हणून.
मी आणले लांबून उगा दे माणसाला दे. दे जाऊ दे माझ्या
केवढ्या दिलं सांग मग?
दिल दोन कमी 50,000ला दिले.
दोन कमी 50,000. कुठले घेणार आहे?
घेणारे धर्मपुरीचे.
धर्मपुरी.
द्या इकडे सर.
मला महाग लागले हे.
नाही नाही नाही, 51,000ला द्यायचं बघा. बघा समज मध्ये असलं, समज मध्ये असलं 51,000ला द्यायचं.
बरं ऐक, बरं थोडं ऐक, वापस देऊ नको.
नाही ना, चालू आहे. एक करू दात बघ रे, दात बघ. ए हाय का रुपया द्यायचा? होय.
केवढ्याला मागेल तो? होय, केवढ्याला मागेल त्याला?
48ला दोन 51,000ला द्यायचं म्हणून.
48. तुम्ही 51 म्हणाले. 3,000त राहिले.
हा दात बघ. होय होय. ए नका नका.
कोण्या भाड्याला कोणी काही 2 रुपये मागायला का नाही.
तर बघा मित्रांनो, ह्या गोऱ्याचा सौदा चालू आहे.
उगा बालदा म्हणला जाऊ दे आपलं, तुला म्हणलंय 45,000ला खरा महादेव करेल दे एवढं त्याची 45 दे.
सांगितलं
कोण्या भाड्याला कोणी रुपया मागायला करत होते माणूस माणसं हाया.
60 60 65 सगळं खोटं. शेटला सांगितलं 51,000ला गोरे काय म्हणून.
मालक मालक नाही दे जबान ना 51 म्हणला, 51 51 52 नकच मग आता
51,000ला ऐकायचे म्हणलं. 60 65 सगळं खोटं. वस्तू आहे दादा, चांगलं ते गोरं फोडून न्यालो तुम्हाला. 51,000 नाही रे पप्पा, गोरं वस्तू
दे एवढी बार
नाही 70,000 खावा मी निमेरा.
तिकडे वर
कोणतं गोरं व्हायचं सौदा चालू? त्या शौर्याचा.
इकडे घे त्याला बी लागणार आहे का काही? वस्तू कोणती आहे ते बघा म्हणालो. उभार दे. वस्तू कोणती आहे ते बघा म्हणालो. वळिंबा वळिंबा सोडल्याने पाय आहेत म्हणालो गोऱ्याची. वळिंबा सोडल्याने पाय आहेत.
दादाला घरी नाही
चाललेला आहे दादा, चाललेला आहे दादा. दादा कामाला चाललेला आहे म्हणून लावून बिनधास्त लावा डोळे झाकून. तेच म्हणालो. बरं चला, हाय ते म्हणलं की माझं जाऊ द्या.
ये बाई,
हे ना काय म्हणले, फायनल संग्राम एकच सांग. त्याला 65,000 म्हणून फायनल एकच सांगितलं बघा, 51,000ला द्या. नाही कमी कमी करायचं.
या नोट जाऊ द्या.
नाही द्यायचं, नाही द्यायचं. 51,000 द्यायचं ते बी. तुम्ही आला म्हणूनच भाव सांगितलो. गिरायकाला भाव 51,000 कवाच म्हणणार या वस्तूचा, या वस्तूचा 51,000 भाव कवाच म्हणला म्हणालो. तुम्ही आला म्हणून तेच मग सोन आहे म्हणालो. ते बघत नका तुम्ही. मग तेच म्हणालो, काय बी लावणार जरा पैसे. 1.5 लाखाच्या जोडीत आमदा ऐकते म्हणून, 1.5 लाखाच्या जोडीत ऐकते म्हणालो आमदा. कुठं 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 ऊन आहे मला दाखवा. एवढं गोर पुढे कुठं कुठं गोर ऊन आहे म्हणालो. काय दामरावर राहून काय काय वस्तू आहे काय
तर बघा मित्रांनो, देवणीमध्ये एक वासर येतात हे ढवळा बांडा शेवऱ्या कलरमध्ये ते.
त्याची 1.5.
दात लावले का ते?
आदत आहे तो.
काय म्हणाले याची?
याची 1.10.
एक दात सांगितले. आदत आहेत मित्रांनो, अजून काय दात लावायला नाही.
काय गोरा सौदा झाला तर म्हणायचं आता.
कामाला झुकले का?
हो, झोपले.
मारके झुलके बसके बिसके काही समजे गॅरंटी राहील.
काही कायची समजी गॅरंटी. ये हो, ये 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 ये.
गाव कोणतं आहे आपलं?
राणी सावर पांगरी आहे.
बरं, आपलं नाव काय?
महादेव सुद्धा हुलगुंडे.
बरं, तुमचा नंबर काय?
96 57 82 50 41.
96 57 82 50 41. कवठळी कुठे येते?
हा.
कुठे येते?
परळी.
परळी. येते. चारही आपलीच आहेत.
चारी आपली.
हे दाती काय ते या अलीकडे लाल भांडे?
दोन दात.
दोन दोन आहे दोन्ही पण.
दोन.
बरं, तर चारही कामाला झुपलेली आहेत.
हो.
तर याची काय सांगायला अलीकडे?
आपल्याकडे 90,000.
90,000. काही मार्के गिरके काय तशी काय नाही.
काहीच नाही, मारीत नाही काही.
याची काय सांगायली?
त्याची 1,10,000.
1,10,000. दाताला काय ते?
दोन दोन दात.
दोन्ही दोन दोन जाते. हे दोन्ही जोडे दोन दोन दातामध्येच आहेत. बरं, याची 1,10,000 आणि त्याचे 90,000.
हो.
बरं, काम आले की मला चारी पण चालू येतात.
हो.
तुमचं नाव काय?
तुकाराम कुंभार.
तुकाराम बरं बरं, तुमचा नंबर पाठ आहे का?
कुंभार.
95 45 38 02 13.
95 45 38 02 13.
02 13.
कुठला वगैरे तुमचा? गुंजेगावचा का? आदत आहे? अंडीले?
55.
55. झुपलं का नाही बाया काय कामाला?
नाही नाही, काही.
झुपाय नाही. 55,000 सांगलीत मित्रांनो. गुंजेगावचा गोरा आहे, काळा भांडा, कपाळाला टिक्का आहे. एकटाच आहे का बाई? काय जोडी गिडी आहे याला?
एकच.
एकटाच आहे. नाव काय हो तुमचं?
मोतीराम मोठे.
मोतीराम.
मोठे.
काय मार्क गिरक तसं काय नाही, मारीत नाही ना काय?
काहीच नाही.
तुमचा नंबर काय?
आमचा मत नंबर 8380942322.
हां, 83 80 94 23 22.
942322.
तर बघा मित्रांनो, जांभळ्या कलरमध्ये, जांभळ्या टिक्या कलरमध्ये इथं दोन्ही पण.
इकडं वासरू टाक इकडं.
काय म्हणाले याची किंमत? काय सांगायला याची?
ह्याचे 75.
75. आदतमध्ये आहेत ना?
अदर.
काय झुपायला गिपायला काय लागू?
हा, गाडीला.
गाडीला त्याला चालू आहे सध्या आता कामाला झुपाय चालू आहे.
हा.
तर आदतमध्ये वासरत मित्रांनो, सध्या गाडीला गेलेला झुपायला चालू इथं. एकदम चांगले वासर इथं. किमतीला काय म्हणाले याची किमती?
75.
75. मार्के गिरके तसं काय नाही ना?
नाही नाही.
नाही नाही. व्यवहारात काही कमी जास्त होते?
होते ना, होते ना, व्यवहारात कमी जास्त.
आपलं गाव कोणतं आहे?
कोकलीवाडी.
खोकलेवाडी. आपलं नाव?
वरड वरड.
वरड. बरं, आपला नंबर काय?
95 52 52 76 31 63 63.
95 52 76 31 67 63. दर बाजारी आपण असतो ना इथे?
हा, दर बाजार.
बर.
झाल्या पण मालाचा मोल तर करून घ्या.
मालाचा मोल झाला.
तर या लाल कंधार वासराचा सौदा चालू मित्रांनो. लहान लहान वासर इथे.
2 कमी 60,000.
बापू 70 ला एकूण घे तू.
एकतीन राहतील साहेब.
कुठले सोयर होय?
नाही नाही, 2 कमी 60 ला देतो बघा.
कुठले तू?
हा हे कलाळे
कुठले ना? कल्लाळीचे.
म्हणा हे न्यायचं काय?
कल्लाळीचे मित्रांनो वासर.
अडीच कमी 60 ला, अडीच कमीला. हा, अडीच कमीला.
नाही नाही,
लहान लहान वासराचा सौदा चालू मित्रांनो. 60 सांगले तर 57.5 ला म्हणाले तर हे समोरचे मागायले तर.
अडीच कमीला द्यासाठीच म्हणाला मग, द्यासाठीच मला. वासर तर बघा कोणते आहेत, वासर तर बघा कोणते आहेत. हा, वासर तर बघा.
आपली हिंमत नाही त्याच्यावर. मी आता 48 म्हणलं, काकाने 50,000 म्हणलं, बघूनच घ्यायला उगा याला काही
झालं, पण जनावर तर बघून घ्या की. हा, जनावर तर बघून घ्या.
नाही ना मध्ये ताकद नाही काका.
नाही
देश कोणाला देत ते
हे न्यायचे काय? 57,000ला द्यायचे. अरे महादेव, आवडते काय?
आहो ना.
हा मग धरा आता. आता बस.
हा दे ना, घे ना, घे ना काका. म्या
काय म्हणाले ह्याची?
याची 1.25.
1.25 का? दाताला काय तो?
दाताला 6 आहे.
सहा आहेत ना? उभा राहून चालतेत ना?
उभं राहून, उभं राहून.
तर बघा मित्रांनो, बांड्या कलरमध्ये इथं आणि एक राखुंड्या कलरमध्ये या. दाताला सहा सहा इथं, चार साडे.
कामाला लावून पैसे द्यायचे.
कामाला लावून पैसे द्यायचे. गॅरंटी गिरंटी आपली पक्की आहे.
पक्की गॅरंटी.
दर बाजारी असतो आपण.
हो.
तर गॅरंटी पक्की. सहा सहा दातामध्ये काय बट्टे गिट्टे नाहीत मित्रांनो. काय बघून घ्या असेल तर, खात्री पूर्ण राहण्याची. गाव आपलं सुनेगाव आहे ना?
सुनेगाव.
दर बाजारी येतो ना आपण?
दरबाजार.
आपलं नाव काय?
प्रदीप.
प्रदीप मिटकर.
मिटकर.
बरं, आपला नंबर काय?
88 30 800 48 4.
88 30 800 484.
आपले विकले का बाबा?
विकले बाबा.
कितीला दिले हो?
1,07,000.
1,07,000ला दिले. आता कामाला लावून समजा का उधारी दिले थोडेफार?
कामाला लावून कशाला लावा, कशाला लावून कामाला.
उधारीवर दिले.
हा.
उधारीवर दिले, काही थोडेफार पैसे घेतले आणि काही उधारीवर दिले समजा थोडेफार खात्रीसाठी सगळे नगदी घेतले.
नाही, नगदी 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 नगदी. हा, नाही नाही, नगदीवर. हा, नगदी नगदी.
बरं बरं बरं. दर बाजारी असतो ना बाबा आपण बाजारात?
हा, नाही उधार मामी जाईल, आम्ही अपंग माणूस, आम्हाला येणं होईना जाणं होईना.
बरं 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 बरं
हा, त्यासाठी 5 रुपये कमी जास्त नगदी.
बरं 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 बरं.
हा हा.
पैसे सांगितले बघा 81.
81,000.
हो.
दात लावाय का नाही अजून?
नाही नाही.
झुपायला कामाला काही?
हो, हातमेटा चालले.
हातनेटा चालू इथं. 81 सांगायलेत मित्रांनो, हातनेट्या चालू इथं.
बोल द्या 81,000. 80 1,000.
छोटे.
80 एक.
बोलो भाऊ.
मागा तुम्ही.
अरे बोल ना, देणे का?
मागा हो तुम्ही.
दाजी काय म्हणाले याची?
85,000.
दोन दोन कागद आहेत,
हे दोन दोन दात आहेत.
दोन दोन झालेले आहेत. तर दोन दोन झालेले आहेत मित्रांनो. एक 85,000 सांगायचे. कामाच्या बाबतीत काही तसं काय नाही, फुल गॅरंटी राहील, सगळी गॅरंटी राहील.
झुलायची सगळी गॅरंटी.
एकच जोड आहे ना आपला हे? तर एकच जोड आहे मित्रांनो यांचा, लाल कंधारमध्ये इथं दोन्ही पण. कामाची गिमाची मारण्याची पूर्ण गॅरंटी दिली जाईल. एक चंदा टीका आहे मित्रांनो कपाळाला. हाईटला आहे 3.5 3.75 फुटाच्या आसपास आहेत. आपलं गाव सुनेगाव लोह्यापासलं.
पुणे गाव.
व्यवहारात काही दाजी कमी जास्त आले होते ना?
होतील ना.
बरं, आपलं नाव काय?
बालाजी मारुती दुधाटे.
बरं, आपला नंबर काय?
935603 6063.
हा, दर बाजार येतो आपण ना?
हो.
कधी आपल्या घरी म्हणले घरी लोहा बाजारात म्हणले कुठे आपल्या पैसे भेटतात गोरी?
घरी घरी. हो हो.
45,000 किंमत.
85.
हा, 85,000.
दाताला काय दे?
दाताला चार चार आहेत.
चार चार आहे.
हा, कामाला तुम्ही जाऊन लावून घ्या, आम्ही येणार संग. कोणाही कामाला लावून द्यायचं.
खात्री पूर्ण आहे
हा, पुरी गॅरंटी आपली कामाची.
का? मार्के गिरके काही एकच आहे का आपला हे?
काही नाही, तसलं काही नाही. दोन्ही आहेत.
नाही नाही, जोड एकच आहे.
हा, जोड एकच आहे. हा.
85 सांगायला, व्यवहारात आल्यावर कमी जास्त काही होते ना?
हो, होईल कमी जास्त.
गाव कोणतं आहे आपलं?
हा, माळाकुळी.
गाव कोणतं आहे? माळाकोळीचे का?
हा, माळेगाव.
कामाला की मला सगळ्या बाबतीत चांगले आहेत.
हा, लावून बघा लावून.
आपलं नाव काय?
प्रकाश जाधव.
बरं, आपला नंबर काय?
9923 9422 97.
9923 9422 97. दर बाजार येतो ना आपण?
हा.
बरं, दर बाजार आपल्यापाशी गोरे राहते.
आम्हाला घरी ठेवायची.